नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या आयुष्याशी निगडीत अशी स्टोरी बघायची. ह्या स्टोरीपासून आपण बोध घ्यायचा आहे आणि त्याप्रमाणे आपलं डोकं चाललं पाहिजे, एवढं डोक्यात ठेवा, कारण ही वेळ प्रत्येकावर येणार आहे असा विषय. आपल्या घरात जेवढे सदस्य आहेत, आपण स्वतः आहे, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायची वेळ कधी कोणावर बी येते, काही कारण असू द्या, किरकोळ कारकोळ असू द्या, मोठा असू द्या, कारण आपला देह हा नश्वर आहे, वल्ली माती आणि हजार गती. त्याच्यामुळं ह्याला काय कुठले जोंबन कधी ते काय सांगता येत नाही. असंच ही घटना आणि ह्या घटनेतून काय बोध घ्या बघा. आता आपल्याला जायचे अलवर, राजस्थानमधील अलवर जिल्ह्यातील पोलीस स्टेशन आहे, तुम्हाला सांगतो तिजारा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ह्या अलवरमध्ये एक हॉस्पिटल आहे, त्याचं नाव हरीश हॉस्पिटल. इतकं 6 मजली इतकं मोठं हॉस्पिटल आहे. आणि ह्या हॉस्पिटलमध्ये त्या तिजारा गावातून, तिजारा नावाच्या गावातून पती पत्नी दाम्पत्य एक घरी आपली मिडल क्लास, म्हणजे कसं 2-4 एकर जमीन, म्हशींचा धंदा होता, 4-5 म्हशी आपल्या, त्या म्हशी तिथालचं एक कुटुंब. आता पीडित व्यक्तीचं कायद्यानुसार नाव सांगू शकत नाही, पीडित स्त्रीचं, ती नवरा बायको दोघंजण आली बा हॉस्पिटलला. आता तिचा महिलेचा विषय असा होता की फुफ्फुसात थोडी इन्फेक्शन झालं होतं. कशामुळं? तर जी सर्दी किंवा आपण त्याला बेडका म्हणतो किंवा कफ म्हणतो, हा बाहेर न पडला, तो जर आतच राहिला तर तो फुफ्फुसात उतारला होता आणि त्याच्यामुळे फुफ्फुसाच्या पडद्यांना सूज आली होती. त्याला खोकायला त्रास व्हायचा, दम गेला म्हणजे श्वासोश्वास घ्यायला त्रास व्हायचा, म्हणून त्या हिशोबाने ती मोठ्या हॉस्पिटलमध्ये आली, कारण हे उपचार काय गावाकडं होत नाहीत. मोठ्या हॉस्पिटलमध्ये आलं, त्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी ॲडमिट करून घेतलं. एक दिवस झाला, दुसऱ्या दिवशी तिला म्हणले ICU लागेल, मग ऑक्सिजन सप्लायसाठी मग ते ICUमध्ये घेतलं तिला. ती ज्या हॉस्पिटलमध्ये होती, आता नवरा त्यांची रूम सगळ्या बाहेर होता, ICUमध्ये काय तुम्हाला झोपून देत नाही, तुम्हाला माहिती आहे, कारण बाकीचे पण पेशंट असतात. त्या पेशंटमध्ये एकच फक्त म्हातारी एक 75-80 वर्षाची होती एका साईडला, आणि ही जी स्त्री होती पीडित ती त्या ICUमध्ये होती. तिथला एक कंपाऊंडर आहे, ह्या कंपाऊंडर त्याचं नाव आहे चिराग यादव, हा 1.5 वर्षापासून तिथं काम करत होता, अविवाहित होता. ह्या मुलांनी काय केलं की ते पडदे हिरवे असतात, रात्री 2:15 वाजता पडदे हिरवे पडदे लावले दोन्ही बाजूने तिन्ही बाजूनी, आणि ते लावल्यानंतर त्यांनी त्या महिलेकडं जाऊन तिचं आंतरवस्त्र काढलं. आता महिलेला ऑक्सिजन लावलं, पण ती महिला जागी होती, जागी झाली, झोपलेली होती, जागी झाली, सगळं ऑक्सिजन मास्क लावलेला, आणि त्यांनी स्वतःची पॅन्ट खोली बलात्कार करायचा प्रयत्न केला. तर ती महिला जागी झाल्याबरोबर तिने ओरडायला सुरुवात केली, मोठ्याने आवाज काढला की ह्याने तोंड दाबून धरलं. ह्याच्याजवळ एक इंजेक्शन आणलं होतं, ते इंजेक्शन त्याने तिला दिलं बुलीचं, आणि मग तर ती बेशुद्ध पडली. बेशुद्ध पडल्यानंतर ह्याने तिच्यावर बलात्कार केला, हा निघून गेला. पण ही जी घटना आहे ही CCTVमध्ये काय कॅच झाली नाही, कारण पडदे लावले होते, CCतोंड CCTVचं तिकडं नव्हतं. हा कामाला सकाळच्या बरे हजर झाला परत नेहमीच्या टायमात.
मग ह्या पतीनी त्या महिलेच्या आणि त्या पत्नीने दोघांनी मिळून त्या पतीला सांगितलं असं असं झालं. त्याने लगेच तिथल्या TR police स्टेशनमध्ये जाऊन तक्रार लागली, लगेच पोलीस आले, बलात्कारासारखा गंभीर गुन्हा झाला आहे म्हणून. ही झाली एक बाजू. ते दोघांनी म्हणले माझ्या बलात्कार झाला अमकं, तिचे काही शरीराचे सॅम्पल, काही त्यामध्ये वीर्य सापडते का काय, बऱ्याच क्रिटिकल गोष्टी असतात, कायद्याचा भाग असतो, ही त्यांनी सॅम्पल घेतली. दुसरी गोष्ट, ह्यो जो चिराग यादव आहे ह्यांनी त्याच्या गावाकडे फोन केला, तिथून 40-50 माणसं आली, सरपंच आला, त्याच्या चुलत भाऊ अमके तमके आले. तो म्हणला माझा आधार घेऊन, मग त्यांनी क्रॉस कंप्लेंट दाखल केली. आरोपी पळून नाही गेला, तो सकाळी कामावर आलता. त्यांनी क्रॉस कंप्लेंट अशी दिली की साहेब म्हणला मी जर गुन्हा केला असला तर मी थांबलो असतो, मी पळून गेलो असतो. ही जी लोकं आहेत ह्या लोकांनी यांचा 80-90 हजाराचं बिल वाचवण्यासाठी हाय फंडा यांचा, म्हणजे असं त्याचं म्हणणं आलं. माझी क्रॉस कंप्लेंट घ्या म्हणला, ह्यांनी मला बदनाम करायचा प्रयत्न केला आहे, हॉस्पिटलला बदनाम करायचा प्रयत्न केला आहे. आता हॉस्पिटलचा जो मालक आहे ते तर फार गडबडलं मोठा डॉक्टर, ते मला तुम्ही आता हॉस्पिटल सोडा बरं. पोलीस म्हणले असं हॉस्पिटल सोडता येत नाही, काय नाही, कायदेशीर प्रोसेस पूर्ण होणार. दोघांच्या बाजू येत आता की तो आरोपीचं म्हणणं आहे, कारण गुन्हा सिद्ध झालेला नाही, की मला ह्यात फसवण्यात येते, ह्याच्यात मला फसवण्यात येते. काय होतं कधी वळवळ झालं मागं साप बी पालाय का बघावं लागतं, काय सांगायचं तुम्हाला, कारण ही जंगल आहे आणि पाठीमागं सगळं तळं आहे, त्याच्यात बेडकं भरपूर येतात आणि साप पण भरपूर येतात, गोनस नावाचे साप आहेत, असा विषय. मी बघायला लागलो अर्धा तास पुढे बघतो मागून एखादा आला ना बाबा ना आमचा कार्यक्रम नक्कीच, आणि आमची स्टोरी सांगायच उद्या तुम्हाला माणूस नाही, जाऊ द्या मरू द्या आता. आता विषय असा आहे की दोन्ही पक्षाच्या बाजू त्यांनी ऐकून घेतल्या. ते चिराग काय म्हणतो, ही महिला काय म्हणती. मग म्हणले यांनी किती पैसे भरलेत, म्हणले यांनी 30,000 रुपये आता भरलेत. म्हणजे तुम्ही ह्याला पैसे मागताय का, 2 दिवस झाले 8 पेशंट ॲडमिट आहे. म्हणजे आम्ही दुसऱ्या दिवशी त्यांना 50,000 रुपये जमा केले, पण त्यांनी काय पैसे जमा करत नाहीत, ते पैसे त्यांनी 24 तास लेट केले. त्यामुळे पोलिसांना थोडी शंका आली की ह्याच्यात खरं काय आणि खोटं काय हे पडताळणी करण्यासाठी मदतीला सायन्सचा आधार घेतला. सायन्स असं सांगतात, आता CCTVमध्ये तर काय नव्हतं पडदा लावल्यामुळं, पण संबंधित महिलेला जर दोन गोष्टी केल्या असत्या, म्हणजे बलात्कार केला असेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर बुलूचं इंजेक्शन दिलं असेल, त्या बुलूच्या इंजेक्शनचं ते औषध आहे तिच्या रक्तात अंश असला पाहिजे, सापडला पाहिजे, तिचा ब्लड सॅम्पल घेतला. त्याच्यानंतर काही सॅम्पल्स त्याचं वीर्य वगैरे काय सापडतं का ते रेपच्या म्हणजे रेपचे जे रेप झाल्यानंतर जे सॅम्पल असतात ते वेगळ्या स्वरूपाचे असतात, ते घेतले आणि ते फॉरेन्सिक लॅबला पाठवले. आता ह्यांचा रिपोर्ट यायला अजून अवकाश आहे. काय आपण मी परिस्थिती ध्यान ठेवीन, काय तुम्हाला सांगणंच एखाद दिवशी याच्यामध्ये, पण ते सॅम्पल आल्याशिवाय दूध का दूध पाणी का पाणी होणार नाही, एवढी गोष्ट मात्र नक्की. आता ह्याच्यातून आपल्याला बोध घ्यायचा ह्या स्टोरीतून तुम्हाला सांगतो.
त्याला काय अटक त्यांनी केली, पण सॅम्पल येऊस्तवर तो म्हणला मी कुठं मला बेड्यासुद्धा घालू लागा, मी पळून जात नाही, काय नाही काय नाही, मी तुम्ही पाहिजे मला आत टाका नाही तर बाहेर ठेवा तर कुठं ठेवा, पण मी अजिबात हे काय केलं नाही ना, हा पैसे फक्त वाचवण्यासाठी म्हणून बनाव केलेला आहे. विषय काही का असा ना, एका ICUमधल्या महिलेवर बलात्काराची केसमध्ये असा प्रकार आपल्या महाराष्ट्रात घडू नये किंवा काय होऊ नये म्हणून थोडं सतर्क का राहायचं हे तर तुम्हाला कारण सांगतो. आपल्या शहराच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जे मोठमोठे हॉस्पिटल आहेत, कुठल्याही शहरातलं हॉस्पिटल घ्या तुम्ही, इथली परिस्थिती तुम्हाला सांगतो कशी असते. हे हॉस्पिटल डॉक्टर ते नर्सेस अमकं तमकं तमकं कंपाऊंडर हा जो विषय असतो ना, हे कंपाऊंडर बघा तुम्ही राहणारे आणि सगळे गरीब असतात. तुम्हाला सांगतो अगदी काहींना 400 रुपये रोजची हजेरी देतात. त्यांना इच्छा असती की स्ट्रेचर वाढणाराला, लिफ्टमध्ये पेशंट येणाराला की मला कोणतरी 10-20 द्यावात, 50 द्यावात, त्या जाडणाऱ्या मावशांना काही करतात. काही असे बी रॅकेट आहेत की पेशंटच्या गोळ्या चोरायच्या मागाच्या, काही नर्सेससुद्धा गोळ्या चोरीत्यात आणि ते जाडणाऱ्या बाया गोळ्या चोरत्यात, काही औषधं इंजेक्शन चोरत्यात आणि ते परत मेडिकलमध्ये निम्म्या रेटमध्ये विकतात. असं बऱ्याच ठिकाणी घडलं जातं. त्याच्यामुळं सतर्क राहणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, हे जे कंपाऊंडर आहेत, ह्या कंपाऊंडरचं बॅकग्राऊंड काय आहे, डॉक्टरांनी त्या लोकांना कामावर ठेवताना कमीत कमी एक करा की तो क्रिमिनल नसला पाहिजे एवढं तरी बघा कमी. त्याचं क्रिमिनल सर्टिफिकेट पोलीस स्टेशनमधून मागून घ्या, त्याच्याकडे कुठलाही गुन्हा नसला पाहिजे गंभीर स्वरूपाचा. अशा व्यक्तींना हॉस्पिटलपासून लांब ठेवा. आणि तशा स्वरूपाचं तुम्ही हॉस्पिटलात उपचार घेता, पेशंट दाखल करता, पण तुम्हाला डायरेक्ट हुसकून बाहेर काढतात. तिकडं तुम्ही आता येत नाही, पेशंट पैसे कोण जायचं नाही, ओ बाबा चला बाहेर, हो बाहेर, दमदाटी करू करू बाहेर काढतात. पैसे भरायला आपण, पेशंट आपलं. अशा वेळेस डोक्यात ठेवायचं, जे डॉक्टर आहे किंवा जी सिस्टीम आहे, जेव्हा जे महिला बसलेली असते बघा एक सुरुवातीला तिच्याकडे सगळं रेकॉर्ड असतं, त्या महिलेला तुम्ही विचारू शकता की इथला जो स्टाफ आहे, इथले जे कंपाऊंडर आहेत, हा ह्यांचे नॉन क्रिमिनल आहेत का विचारा तुम्ही, काय तुमचा हक्क आहे, तो अधिकार आहे तो तुमचा. अशी तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे की अशी एखादी भयंकर घटना आपल्या बाबतीत घडू नये, ह्या कलियुगात सावध राहण्याची भयंकर आवश्यकता आहे. आजची स्टोरी कशी वाटली तुम्ही लाईक करा आणि कमेंट करून जरूर सांगा. जय महाराष्ट्र.